नमस्कार, राज्यामधील तमाम माता भगिनींचे लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता आताची सर्वात मोठी बातमी, आताची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी खुशखबर पाहू शकता. बघा, 7 मेची सर्वात महत्त्वाची बातमी, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत होता तर त्या पैशांच्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 11वा हप्ता वाटप, 11वा हप्ता तुम्हाला आता वाटप सुरू होणार आहे. त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आज पाहणार आहोत. तुम्हाला 10वा हप्ता जमा झाला असेल त्यानुसार 1500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. सर्व महिलांना 1500 रुपये जमा झाल्यानंतर आता पुन्हा 11वा हप्ता वाटप करण्याच्या संदर्भात हालचाली ह्या सुरू झाल्या आहेत. त्याविषयीची महत्त्वपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होतील त्याविषयीची महत्त्वाची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त नवीन अपडेट आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच सर्व माता भगिनींना विनंती करतो की कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे आहे व चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. लाडकी बहीण योजनेची छोट्यामधली छोटी आणि मोठ्यामधली मोठी अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये सगळीकडे व्हायरल झाला पाहिजे अशा पद्धतीने शेअर करा. तर मग जबरदस्त अशी अपडेट आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 11व्या हप्त्यासंदर्भातील अपडेट असून 11वा हप्ता म्हणजे मे महिन्याचा हप्ता. तर मग नुकताच तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाला आहे व एप्रिलचा हप्ता तुम्हाला दिला गेला आहे तो म्हणजे मे महिन्यामध्ये. पण मेचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळेल त्याविषयीची महत्त्वाची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मग हा 11वा हप्ता असणार आहे. आतापर्यंत 10 हप्ते तुम्हाला सरकारने दिले आहेत, म्हणजे काय तर 10 हप्त्याचे 15,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा देखील झाले आहेत. आता पुढचा 11वा हप्ता असणार आहे म्हणजे त्यामध्ये तुम्हाला 16,500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता 11वा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे त्याविषयीची महत्त्वाची आणि मोठी खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. अतिशय जबरदस्त अपडेट आहे, नवीन अपडेट आहे आणि त्याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच 11व्या हप्त्याची तारीख सुद्धा आता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. बघा, आताच तुम्हाला 1500 रुपये आले आहेत. भरपूर महिला भगिनी अजून पुढच्या हप्त्याच्या पैशाची वाट बघत असतील, कारण 1500 रुपये त्यांचे त्या ठिकाणी खर्च देखील झाले असतील किंवा आता खर्च दिलं लगेच तुम्हाला 1500 रुपये येणार आहेत. ते कसे येतील, कधी येतील ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे सांगणार आहोत. सुरुवातीला कोणत्या जिल्ह्यामध्ये या पैशांचे वाटप होईल ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या 2 मिनिटांमध्ये समजणार आहे. त्यामुळे सर्वांनी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग आपण आपल्या व्हिडिओमधील नेहमीच माहिती ही पुराव्यासहित पाहत असतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण संपूर्ण माहिती आपण आज पुराव्यासहितच पाहणार आहोत. म्हणून थोडाही वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पुराव्यासहितच जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग लाडके बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेलेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेचा राज्यामध्ये लाखो महिलांना लाभ मिळत असून आता याच योजनेच्या बाबतीत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारने सुरू केलेली आहे. म्हणजे 2024 मध्ये या योजनेची सुरुवात झाली असून या योजनेअंतर्गत आतापर्यंत 10 हप्त्यांचे वितरण करण्यामध्ये आले आहे आणि या 10 हप्त्यामध्ये राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत 15,000 रुपयांचा आर्थिक लाभ हा वितरित करण्यामध्ये आला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की लाखो महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत असून आतापर्यंत याच लाखो महिलांना करोडो रुपयांचा फायदा हा वितरित करण्यामध्ये आला आहे. म्हणजे या लाखो महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत करोडो रुपये हे राज्य सरकारकडून आतापर्यंत वितरित करण्यामध्ये आले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरे तर ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यामध्ये आली असून या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ देण्यामध्ये येत आहे. या योजनेचा लाभ गेल्या वर्षीच्या जुलै महिन्यापासून वितरित करण्यामध्ये येत आहे. म्हणजे तुम्हाला आम्ही या अगोदरच सांगितल्याप्रमाणे ही योजना जुलै महिन्यापासून सुरू करण्यामध्ये आली आहे. म्हणजे जुलै 2024 मध्ये या योजनेचा पहिला हप्ता राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये आला होता आणि तेव्हापासून ही योजना निरंतरपणे राज्यामधील महिलांसाठी सुरू आहे. तर मग जुलै 2024 पासून या ठिकाणी चुकून 2025 झाले आहे, परंतु जुलै 2024 पासून या योजनेच्या पात्र महिलांना 1500 रुपये ही वितरित करण्यामध्ये येत असून आतापर्यंत या महिलांना एकूण 10 हप्त्यांचा लाभ वितरित करण्यामध्ये आला आहे. म्हणजे जुलै, August, September, October, November, December असे 2024 मधील 6 महिने आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अशा प्रकारे 2025 मधील आतापर्यंतचे 4 महिने अशा प्रकारे एकूण 10 महिन्यांचा आर्थिक लाभ आतापर्यंत राज्यामधील सर्व पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने जमा केला आहे. आणि याची बेरीज केली तर या 10 हप्त्याच्या लाभांतर्गत राज्यामधील प्रत्येक पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 15,000 रुपये हे आतापर्यंत जमा झाले आहेत. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये हे सर्व हप्ते जमा झाले आहेत का नाही किंवा तुम्हाला किती हप्ते जमा झाले आहेत हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे तुम्हाला जुलै महिन्यापासून ते आतापर्यंत एप्रिल महिन्यापर्यंत जे 10 हप्ते राज्य सरकारने वितरित केले आहेत या सर्व हप्त्यांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा झाला आहे का, म्हणजे एकूण 15,000 रुपये हे तुमच्या खात्यामध्ये प्राप्त झाले आहेत का, हे आम्हाला कमेंट करून कळवा. म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये 15,000 रुपये लिहा किंवा काही महिलांना 10,000 असतील मिळाले त्यांनी 10,000 लिहा, परंतु कमेंट नक्की करा. यासोबतच या योजनेअंतर्गतचा फेब्रुवारी आणि मार्च 2025 या 2 महिन्याचा लाभ 8 मार्चला म्हणजे जागतिक महिला दिनादिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झाला आहे आणि एप्रिल महिन्याचा लाभ हा मे महिन्यामध्ये जमा करण्यामध्ये आला आहे. म्हणजे तुम्हाला माहित आहे की राज्य सरकारने फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे हप्ते हे राज्यामधील लाडक्या बहिणीला 8 मार्च रोजी वितरित करण्यामध्ये आले होते आणि हे हप्ते 8 मार्च पासून ते 12 मार्च पर्यंत राज्यामधील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा देखील झाले आहेत. तर दुसरीकडे मागील एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्यामधील सर्व पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्यामध्ये म्हणजे मागील काही दिवसामध्ये वितरित करण्यामध्ये आले आहेत. म्हणजे 2 मे पासून ते 5 ते 6 मे पर्यंत राज्यामधील सर्व पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात आले आहेत. त्यामुळेच आता राज्यामधील महिलांसमोर एक मोठा प्रश्न निर्माण होत आहे की या चालू मे महिन्याचा हप्ता आम्हाला आता नेमका कधी मिळणार आहे? कारण की ज्या प्रकारे राज्य सरकारने एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे मे मध्ये वितरित केले, त्याच प्रकारे जर मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारने जून महिन्यामध्ये वितरित केले किंवा ज्या प्रकारे फेब्रुवारी आणि मार्चच्या दोन्ही हप्त्याचे पैसे राज्य सरकारने एकाच वेळेस वितरित केले होते, त्या प्रकारे मे आणि जून या दोन्ही हप्त्याचे पैसे राज्य सरकारने जर सोबतच वितरित करण्याचे नियोजन केले असेल तर मग नेमका हा मे महिन्याचा हप्ता आम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे, हा देखील एक मोठा प्रश्न महिलांसमोर निर्माण होत आहे. तर मग या ठिकाणी पहा की 2 मे 2025 पासून एप्रिल महिन्याचा लाभ प्रत्यक्षामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत अनेक पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा लाभ जमा करण्यामध्ये आला आहे. अशामध्ये आता या योजनेच्या बाबतीत एक नवीन आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट देखील राज्य सरकारकडून समोर येत आहे. आणि ती अपडेट म्हणजे राज्यामधील काही पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आता या मे महिन्यामध्ये एकत्र 4500 रुपयांचे वितरण राज्य सरकारकडून करण्यामध्ये येणार आहे. आणि आता मग कोणाला मिळणार आहेत 4500 रुपये, तसेच यासाठी कोणत्या महिला पात्र असतील आणि कोणत्या कारणामुळे केवळ याच महिलांच्या बँक खात्यामध्ये आता 4500 रुपये हे जमा करण्यामध्ये येतील, याबद्दलची देखील सविस्तर माहिती या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर मग मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य सरकारने मार्च महिन्यामध्ये महिला दिवसाचे निमित्त साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचा एकत्रितपणे लाभ वितरित केला गेला होता. म्हणजे 8 मार्च 2025 रोजी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकूण 3000 रुपये हे जमा करण्यामध्ये आले होते. पण त्यावेळी काही पात्र महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल आणि मार्च महिन्याचा हप्ता म्हणजे 3000 रुपये हे जमा झाले नव्हते. पण आता ज्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचा लाभ मिळाला नाही त्यांना एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत एकूण 4500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 3 महिन्याचा पैसा एकच वेळेस या महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असून या अनुषंगाने 2 मे पासून प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तीनही महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये आता पुढील काही दिवसामध्ये एकत्र 4500 रुपयांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. आणि यासाठी राज्यामधील फक्त काहीच महिला पात्र असतील ज्यांना की या 3 महिन्याचा लाभ मिळाला नव्हता. या व्यतिरिक्त ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याचा हप्ता हा विना कोणत्या अडथळ्याशिवाय जमा होत आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील काही दिवसामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील आणि आता नुकत्याच काही दिवसामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील वितरित करण्यामध्ये येणार आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.